वलवाडी स्मशानभूमीत पाण्याअभावी मृतांची अग्निसंस्कारात होणारी अमानवी यातना तात्काळ उपाययोजना करा, इंदिरा महिला मंडळ धुळेतर्फे आयुक्तांना निवेदन. आयुक्तांचे पाण्याची टाकी बसवून देण्याचे आश्वासन. धुळे मान मनपामध्ये समाविष्ट झालेल्या अकरा गावांपैकी वलवाडी परिसरातील स्मशानभूमीची अवस्था अत्यंत दयनीय अवस्था झाली असून अनेक वर्षे प्रशासक राज्य असल्यामुळे लोकप्रतिनिधींचा अभाव जाणवतो आणि त्याचा थेट परिणाम मूलभूत सुविधांवर झाला आहे. दिनांक दोन बारा दोन हजार पंचवीस रोजी कैलासवासी शामराव नामदेव वाघ, श्रम साफल्य कॉलनी, वलवाडी, धुळे यांच्या अंत्यविधी समयी कुटुंबियांना अंत्यविधीसाठी आलेल्या नागरिकांना पाण्याअभावी अग्निसंस्कारासाठी आलेल्या मृतदेहांना अग्नीला पाणी देण्यासाठी देखील प्रतीक्षा करावी लागते. धुळे शहरासाठी, मनपासाठी अत्यंत लज्जास्पद, दुःखदायी बाब आहे. त्यामुळे वलवाडी येथील स्मशानभूमीतील बंद पडलेली बोरिंग तात्काळ दुरुस्त करावी, चोवीस तास पाण्याचा नळ उपलब्ध करून द्यावा, अंत्यविधी दरम्यान पाण्याची कमतरता भासू नये म्हणून स्वतंत्र पाण्याची टाकी तातडीने बसवावी अशी मागणी या आशयाचे निवेदन इंदिरा महिला मंडळच्या अध्यक्षा प्रभाजी परदेशी, सचिव मीरा सरोज यांच्या वतीने निवेदन देण्यात आले. यावेळेस मोठ्या संख्येने स्थानिक नागरिक देखील उपस्थित होते. तर याबाबत मनपा आयुक्त नितीन कापडणीस यांनी तात्काळ दखल घेत येत्या पाच दिवसात पाण्याची टाकी या ठिकाणी बसवण्यात येईल असे आश्वासित केले.
अकरा गावं ॲड झाले ना, तर तिथे चोवीस तास पाण्याची व्यवस्था आपण तातडीने करून देण्यात यावी किंवा एक अर्धी ती एक हजार लिटरची जी पाण्याची टाकी असते ती उपलब्ध करून देण्यात यावी.
बर. हा.
आणि ही जी दुर्दशा झालेली ही फार दुर्भाग्यपूर्ण आहे सर, की आग्याला आगे देण्यासाठी पण काही लोकांना तिथे थांबावं लागलं. आणि ते जे नागरिक होते ना शामराव वाघ, ते आमच्या परिसराचेच नागरिक आहे आणि पूर्ण शहराची म्हणजे कॉलनी परिसराच्या लोकांना खूप संताप व्यक्त करावा लागतो. म्हणजे ही दुर्भाग्यपूर्ण घटना आहे सर.
चालेल,
आमची विनंती आहे की तातडीने आपल्या स्तरावर हे करावं.
ठीक आहे, चालेल. मी ऑर्डर केली याच्यावर पाणी उपलब्ध करून द्यावं.
चालेल. Yes
जर तुम्हाला पाच दहा दिवसात वाटलं दखल घेतली नाही तर परत मला एकदा आठवण करा, मी करून द्यायला सांगतो.
yes yes sir, thank you.
ठीक आहे, चालेल.
या तुम्ही. नमस्कार. आज आम्ही जे अकरा गावं धुळे महानगरपालिकेत ॲड झालेले आहे त्या संदर्भात आमच्या वलवाडीच्या स्मशानभूमीची खूप दुरअवस्था झालेली आहे आणि ती ह्या दोन ता दोन बारा दोन हजार पंचवीस रोजी आमच्या वलवाडीचे शामराव नामदेव वाघ यांचा जो अंत्यविधीचा कार्यक्रम होता, तर ते इतकं दुर्भाग्यपूर्ण घटना घडली की त्या अंत्यविधीला पाणी देण्यासाठी लोकांना थांबावं लागलं. तिथल्या कुटुंबियांचा खूप रोष झालेला आहे. तो रोष आम्ही आज साहेबांना, आपले आदरणीय धुळे महानगरपालिकेचे आयुक्त कापड नितीन काप कापडणीस साहेब यांना भेटायला आलेलो आहे आणि साहेबांना आम्ही विनंती केलेली की तातडीने इथे पाण्याची व्यवस्था चोवीस तास नळाची व्यवस्था, तसेच तो जो म्युझिक सिस्टीम तिथला बंद आहे तो एक लावून देण्यात यावे. आणि ही जी आता अशी व्यवस्था झालेली आहे याच्यात आम्ही तीन मुद्दे मांडलेले आहे. अंत्यविधी दरम्यान पाण्याची कमतरता कधी भासू नये, कारण की आपण प्रत्येक ठिकाणी बघतो की जो आत्मा असतो त्याला आपण मोक्ष कोणत्या पद्धतीने प्राप्त होईल त्याच्यासाठी सर्वांचे प्रयत्न असतात आणि शासनाच्या दुर्लक्षामुळे इतकी मोठी दुर्घटना झालेली आहे आणि स्थानिक लोकांनी जे मागे प्रशासक बसल्यामुळे काही गोष्टी अशा झालेल्या आहेत. तर आम्ही आज विनंती केली असता त्यांनी जातीने या प्रकरणावर टिप्पणी केलेली आणि त्यांनी आम्हाला पुन्हा असं सांगितलं, आम्ही साहेबांचे आयुक्त साहेबांचे आभार मानतो की त्यांनी आम्हाला सांगितलं हे पाच दिवसात आम्ही काम पाण्याचं करूनच देतोय, परंतु यदा कदा एक दोन दिवसाचा मागे पुढे झाला तर तुम्ही आम्हाला फॉलोअप घ्या, हे काम विनाविलंब आम्ही करून देतो. म्हणून धुळे महानगरपालिकेचे कर्तव्यदक्ष जे आयुक्त साहेब आलेले त्यांचा आम्ही आभार व्यक्त करतो. धन्यवाद.